हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्व? मस्तच असाल आणि दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे लक्ष्मीपूजन आणि लक्ष्मीपूजनाच्या सुद्धा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर सगळ्यांची गडबड चालू असेल, माझी पण आहे. आणि आजचा लक्ष्मीपूजनाचा दिवस हा खूप बिझी जातो आपल्या स्त्रियांसाठी. तर आज सकाळी किती बहुतेक 8:30-9 वाजले असेल. रांगोळीपासून सुरुवात झाली. छान अशी रांगोळ काढली. मग संध्याकाळी काही वेळ मिळणार नाही म्हटलं, संध्याकाळी पण मी बाकीची रांगोळ काढणार आहे, पण जी मी अंगणात काढते ती माझी काढून झाली. बाहेरची मी संध्याकाळी काढेल, ते पण तुम्हाला दाखवेल मी. तर ही बघा माझी रांगोळ, चाळणीनेच काढली. मला काही अशी खूप मोठी रांगोळ काही काढता येत नाही, हाताने काही काढता येत नाही, तर मी ते चाळण्या मिळतात ना त्यांनीच काढली.
काय?
तर चला आता बाकीचे कामं आवरते. आधी पहिला स्वयंपाक, जेवण वगैरे सगळं करून नंतर मग परत संध्याकाळचा स्वयंपाक करावा लागतो. संध्याकाळी छान अशी सजावट वगैरे करायची, खूप वेळ लागतो आज करायला, तर म्हणून लवकर लवकर उरकवते आणि नंतर संध्याकाळचं पण मी तुम्हाला जे काही करेल ते दाखवते. चला आता तुम्हाला रांगोळ दाखवते मी. राणी रांगोळ काढत आहे. झाली का राणी रांगोळ काढून?
नाही.
नाही, काही नाही, विचारत आहे रांगोळ. दिवाळीची तयारी आमची चालू आहे, रांगोळी काढणं चालू आहे. मी पण राणीला मदत करू लागते आता, नंतर मग रांगोळी काढल्यावर दाखवते तुम्हाला.
काय रांगोळी विकाले कोण घेणार आहे? हो.
ही बघा माझी रांगोळ काढून झाली आणि मी असे छान छापे काढले दिव्याचे. बघा. आणि ही सकाळची रांगोळ आणि इकडे पण छापे काढले. ही राणीने काढलेली रांगोळ छान झाली. असे पट्टे पट्टे काढले. पहिले मस्त छान असं ते पात्र भेटायचं, असं कडी धरून ओढायचं, छान निघत होते त्यांना. झाली राणी? काढ ना तिथं ठप्पे. पूर्ण माझं गार्डन न सुकून गेलं उन्हानं, इतकी भयंकर ऊन पडत आहे आता खूप. माझं गार्डन, आणि हे काय गाडीवरचं कव्हर आहे का? खूप गार्डन सुकलं.
उभी हो, उभी हो. ने सरळ पट्टा ओढव तिकडं. हो, ने सरळ, ने सरळ, ने सरळ पट्टा. पहिले मस्त छान असं पात्र मिळत होतं. याचं काही उमटतच नाही, रांगोळी नाही आहे त्याच्यात. रांगोळी टाकणं चांगली. पहिले असे कडी राहायची, रांगोळ पात्र बनत होतं ना, असं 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 ओढत ओढत आणायचं, असं ओढत आणा लागे. मस्त छान होतं. <laughs> अरे बाबा, स्वयंपाक झाला माझा आणि तशीच मी बाहेर आली रांगोळ काढायसाठी. मग घाम वगैरे. आणि हे नाही माग केलं आपण, काय म्हणते त्याले? काय करताय तू? हां हां, आता आपण ना आपलं घर दाखवू. हा, त्या दिवशीच तर घेतलं वाटतं मी. पहा, मस्त सिरीज लखलख करताय है ना बाबू? कोणाला फोन लावला? <laughs> मस्त दिव्या दिव्याची रांगोळ दिसते. ही बघा, आता आमची तयारी झालेली आहे. रांगोळी वगैरे सगळ्या झाल्या. इथे फ्लावरची रांगोळ काढली. इथे दारात पण झेंडूच्या फुलांच्या पाकळ्या टाकल्या. आणि बघा, सगळं रेडी करून ठेवलं, सगळं रेडी करून आहे. हे बघा इथे. इकडे पूजेची तयारी करून ठेवली. हे बघा, ही जुनी मूर्ती होती, ती नवीन बनवली मी, कलर वगैरे करून आणला. इथे हा कलश ठेवला, याच्यामध्ये हळदी कुंकू आहे. दिवा माझा रोज दिवा लावत असते मी, हा दिवा. आणि आज मी इथे छान अशी मेणबत्ती लावणार आहे. आणि हा जो दिवा दिसते डिझाईनचा, आम्ही मागच्या वर्षी घेतला होता, पण काही यूजमध्ये आला नाही, तर यावर्षी काढला त्याला नवीन. तर असं झाली तयारी, अशी झाली तयारी. हे बघा, लक्ष्मीचा फोटो ठेवलेला आहे आणि ही लक्ष्मीची याची छानशी अशी रांगोळ, त्याला पण छान डेकोरेट केलं. आणि हे दिवे आणि मंदिर पण सजवलं बघा. हे आहे, थांब दादू, कमळाची फुलं. आणि हे मी मार्केटमधून ना असे बाजूला हो दादू. बघा. चला तर मग आता तयारी करते, दिवे वगैरे लावायचे आहे, सगळं रेडी करून ठेवलं आणि आता मी करते तयारी. याच्यासाठी घेऊन घ्या आता. साडी सांभाळशी ना दिव्यावर. पदर मागच ठेव, समोर नको घेऊ पदर. दादू बस खाली, हां तसाच राहू दे पदर. अरे बा, समोर नको घेऊ ना पदर, मेणबत्तीवर चाललं ना ते. पदर मागं ठेव, पदर मागं ठेव. दादू तू काऊन तसा बुजगावण्याने हात करून आहे, सरळ हात ठेव ना. जय जय कर. तर हे बघा आता फायनल लुक बघा, असं छान मी डेकोरेटिव्ह केलेलं आहे. आणि ही आहे सिरीज, बघा छान सिरीज आहे. पडदे. इथे पण छान डेकोरेटिव्ह केलं मी. ही आहे ना रंगोली मॅट आणली मी मिशोवरून आणि त्याच्यामध्ये कॅन्डल लावल्या. ही आहे उरली, उरलीमध्ये मी कॅन्डल लावलेले आहे. थांब दादू.
बाबू.
आणि हे बघा माझ्या मंदिराचं डेकोरेशन बघा, रात्रीचं असं दिसतं छान.
छान सजवलं, एकदम छान कॅन्डल लावले. चला, आता आम्ही पूजा करून घेतो. आमच्या फुलझड्या उडवणं चालू आहे. <laughs> फटाके फोडण्याची भीती वाटते. आणि बाबू, करा अशा, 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 अशा. तर चला मैत्रिणींनो, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you, bye.